नमस्कार शेतकरी मित्रांनो.
थोडं थंड घ्यायलाच काय?
एक मेंबर इथं आहे.
थंड घेऊन ये इथं गरम करतोय.
आपले फौजी साहेब इथं आहे ते म्हणजे एक मेंबर, ते पण प्रेम भंगी.
हे लवकर ये.
आपण सध्याला आज पवायला लाव, ते पण हा, एक एक रुपयाची पेप्स्या खाऊन.
गिरीवर आहे. कुठले पोरे आहेत ते अजून? हा हा, ये की मग तोपर्यंत समोर.
बघा पेप्सी, हे बघा मित्रांना बोलवा लागले कसं खायला पेप्सी. बघा इथं
आ बोल ना मादर चोद.
हे एवढं चिकवलं याला. विपुल बघा इथं बघा, इशारो इशारो में बात हो गई, तूने जो कहा मेरे दिल से, आंखों से आंखों मुलाकात हो गई. यू शायरी आ ऐकलं नाही शायरी? उद्या व्हिडिओत बघ. इथं बघा मित्रांनो
आई झोपले विपल्या बोल याला तर सूरजांना.
पेप्सी खायचं हिर कसं आहे पाणी आणि पवायला चालू करायचं आहे.
आता काय
हो आज तुमचा भाऊ पहिल्यांदा, आपण पहिल्यांदा व्हिडिओ मारणार आहे. काही दोन मारते ती बघू मित्रांनो. इथं बघा हरवळ पोरं जमा लागले ते.
तुला म्हणत माणसाला काय म्हण खंडरे कुठं आहे बे म्हण.
यायची गाड मन्या मादर चोद बाप को मत बोल.
तू मारलेला पोराला
हा बाळू होऊन जाते. यू यू हा विपुल
चल बे, ए फोन पकड ना, दोन्ही फोन पकड. पकड बे, यायची माझे पण आहे, मी रनिंग कर.
मार बेंच.
ते इथं ना.
अंगावर.
अंगावरच एकाच्या.
आपलं पॉज झाले बघा, विपुल व्हिडिओ काढायला आहे आणि आपलं फोटोग्राफर कसं आहे.
नका नका पाडशील.
फोन घे ना, फोन घे ना, फोन घे हातात दोन.
ए नाही, यांना कुठे घेऊन उडी मारू.
ही मज्जा फक्त गावाकडं. कसा विहीर.
मालक का बसा हो. व्हिडिओ काढू का नको? नको म्हणा, बंद करा मग.
हा.
ए, ए, अण्णा, ए.
एकदा मारा उडी.
नाकात पाणी गेलं येऊ.
भीमा कुठे आहे भीमा? ते कपडे.
हा, बोल ना.